आज आपण शेपूची भाजी साधी आणि सिंपल पद्धतीने करणार आहोत. त्यासाठी आपण दोन जुड्या शेपूची भाजी कापून घेतलेली आहे. हिरव्या मिरच्या घेतल्यात, लसूण घेतला, जिरे, मीठ, थोडेसे शेंगादाणे आणि मूग घेतलेली तर आपण भिजत घालू. कढईमध्ये आपण दोन पळ्या तेल टाकून घेऊया. शेपूची भाजी धुवून पिळून काय करायची आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया तेलामध्ये. त्याच्यामध्ये आपण मूग टाकून घेऊया भिजलेले. हे एकत्र करायचं आपण असं हलवून. हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाण्याचा कूट आपण जाडसर केलेला आहे, वाटून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. वरतून आपण जिरे टाकायचे. वरतून जिरे टाकले की सेंट छान येतो. हे मिक्स करून घ्यायचं याच्यात. पाच मिनिटासाठी आपण झाकून ठेवूया. आपण शिजली की नाही पाहूया. आपण मीठ टाकलेलं नाही, मीठ टाकून घेऊया. थोडंसं मिक्स करायचं हे छान छान. अजून थोडीशी कसर आहे, आपण परत दोन मिनिटासाठी झाकण ठेवूया. भाजी आपण चेक करून पाहूया शिजली का नाही. छान झालेली आहे शेपूची भाजी, छान वास येऊ राहिलेला आहे. मूग टाकून आपण ही भाजी साधी आणि सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. तुम्ही नक्की करून पहा. लाईक आणि शेअर करायला विसरू नका.